congress नेत्या jayashreepatil आज भाजपात प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये त्या प्रवेश करतील. sangलीमध्ये काँग्रेसला भाजपचा हा मोठा धक्का मानला जातोय. jayashreepatil माजी मुख्यमंत्री vasantdadapatil यांच्या नातसून आहेत. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुशांत, आत्ता vasantdadapatil यांचे समर्थक जे कोणी असतील, जे आत्ता jayashreepatil यांच्या पाठीशी सुद्धा असतील, हा सगळा मोठा दादागट आता भाजपच्या पाठीशी असणं, या सगळ्या गोष्टीचा कसा परिणाम आगामी निवडणुकांमध्ये दिसू शकतो?
अगदी अगदी खरं आहे. आपण जर बघितलं असेल तर vasantdadapatil यांच्या नातसून असलेल्या jayashreepatil या आज भाजपमध्ये प्रवेश करतायत आणि यामुळे काँग्रेसला मोठा धक्का जो आहे तो sangलीमध्ये मानला जातोय. त्यांची एक sangलीमध्ये ताकद आहे. आपण जर बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीला त्यांनी बंडखोरी केली होती, त्यांना उमेदवारी दिली नव्हती यामुळे, आणि त्याचमुळे त्या सध्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा देखील आहेत. त्यामुळे त्यांचा हा पक्षप्रवेश जो आहे तो भाजपसाठी महत्वपूर्ण आहे. आणि चंद्रशेखर बावनकुळे असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, हे या पक्षप्रवेशाला उपस्थित राहणार आहेत. दुपारी 3:30च्या सुमारास हा पक्षप्रवेश होणार आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर भाजपमध्ये मागील काही दिवसांपासून ज्या पद्धतीने इन्कमिंग सुरू आहे, कालच सुधाकर बडगुजर यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता आणि त्यानंतर आज लगेच दुसऱ्या दिवशी jayashreepatil यांच्यासारखा एक मोठा चेहरा जो आहे तो भाजपमध्ये येतोय.
जी
आपण बघितलं असेल तर मागील काही दिवसांपासून jayashreepatil या भाजपच्या संपर्कात होत्या अशी माहिती होती. चंद्रकांत पाटील यांनी यासाठी प्रयत्न केले होते आणि अखेर आज त्यांचा दुपारी 3:30 वाजता पक्षप्रवेश होतोय.
जी, धन्यवाद सुशांत सगळ्या तपशिलांसाठी.